प्रार्थना करता हूँ.
नितीन गडकरी यांनी अजित पवार यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. त्याआधी आपण पाहतोय निलेश लंके यांना देखील.
राजकारण में बहुत बड़ी दुर्घटना, आज तक के इतिहास में ऐसी दुर्घटना नहीं आज.
दादाचं काल कॅबिनेटमधलं अस्तित्व, मला वाटतं काळाचा हा महिमा असेल किंवा काळाचं त्यांना जाणीव झाली असेल की आता काय उद्याचं काय, म्हणून ते जास्त न बोलता कॅबिनेट संपल्याबरोबर गेले. दादांना मी जवळून पाहिलेलं आहे. अनेक वर्ष त्यांच्याबरोबर विधानसभेमध्ये काम करायचा मला योग आहे. दादा विधानसभेमध्ये सुद्धा एखाद्याला काम सांगायचं असेल, लॉबीमध्ये बसलेल्या अधिकाऱ्याला काम सांगायचं असेल तर बिनधास्तपणे जोरात सांगायचं, अरे उद्या याचं काम झालं पाहिजे, मिटिंगला. हा दरारा ज्याला म्हणतात ना, मी फार कमी लोकांमध्ये पाहिलं. त्यात सगळ्यात जास्त प्रभावी जर असेल नेता तर ते अजितदादा होते. अजितदादांनी कधी कार्यकर्त्यासाठी जीवाचं रान केलं. अहो, साधं छोटं काम जरी असलं ना तर त्या माणसाने मी कोणत्या पदावर आहे याचा कधी गर्व नाही केला. कलेक्टरला फोन लावा, एखादा अधिक तहसीलदारला सुद्धा लावायचा असला फोन तरी ते लावायचं. कार्यकर्त्याला ते म्हणायचे बारा
और मुझे पता है कि अजीत दादा का स्वभाव कैसे, हमारे दादा के साथ हमारे अलग रिश्ते थे, फैमिली के भी रिश्ते थे, तो कहीं ना कहीं दुख का माहौल है आज.
वेळेला महत्व द्या. अनेक वेळेला तर असा प्रसंग आला की मी दादाकडे जायचो, दादा मला तुमची भेट हवी, थोडी 5 मिनिटाची मिटिंग आहे. मग सकाळी 6:30ला येतो का? आम्हाला सुद्धा वाटतं अरे बापरे, सकाळी 6:30ला कसं काय? परंतु त्यांच्यासमोर बोलायची हिंमत आमची सुद्धा होत नाही.
सुना था आपने एक रोमियो को क्या थप्पड़ जड़ा था?
मैं भूलूंगा नहीं.
भूलना भी मत. ये अमीर बाप की कितनी भी औलाद आज भी जहाँ होगा वो सुधरा तो नहीं होगा.
You know who I am? Luthra Deshmukh Narayana.
संभालिए इसे, इलीगल गैम्बलिंग रैकेट में इन्वॉल्व.
आज तेरी वजह से देशमुख एम्पायर की इज्जत मिट्टी में मिल गई.
इसीलिए तय कर लिया है, हम रुद्र की शादी करवा रहे हैं. पंडित जी.
हा एवढा कडक शिस्तीचा कार्यकर्ता, नेता, परंतु मनाने तेवढाच हळवा. जेव्हा त्यांच्यावर संकट आली ना, त्या टायमाला त्यांनी त्यांच्या संकटामध्ये इतरांना सामावून नाही घेतलं. त्या संकटाचा सामना स्वतः दादांनी केला, एकट्याने केलं, एकट्याने.
अनेक वेळेला त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले, अनेक वेळेला त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो दादा माणूस होता. त्या दादाने त्याची पर्वा नाही केली. म्हणून आज हा नेता आपल्यात नाही हे आताही मनाला पटत नाहीये. दादांची ती छबी, दादांचं ते भाषण, दादांचं ते बोलणं, दादांचं ते चालणं, दादांचं कार्यकर्त्याबरोबर वागणं, दादांचं आमच्याबरोबर असलेली जवळकी, प्रत्येकाबरोबर असलेले संबंध, प्रत्येक पक्षाच्या, एकाच पक्षाचे नाही, अनेक पक्षांच्या, ते जर आज डोळ्यासमोर जरी आणलं ना तरी नाही, दादा जाऊ शकत नाही सोडून, ही भावना मनामध्ये. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांच्याकडून फार काही शिकण्यासारखं नाही. दादा हे असं व्यक्तिमत्व ज्यांचा दराराही होता, आदरही होता आणि लोकांना त्यांच्याबद्दल असलेलं प्रचंड प्रेम आम्ही पाहिलेलं आहे. फटकळ स्वभावाचा असून सुद्धा दादांचा शब्द लोकांना आवडायचा. दादा बोलतायत, दादा सांगतायत, ते ऐकलं पाहिजे, हा आदरही लोकांचा त्यांच्याबद्दल होता. म्हणून दादा आज आपल्यात नाही. ही महाराष्ट्राला मध्ये तर पोकळी निर्माण झालेलीच आहे, परंतु कार्यकर्त्याच्या मनावर जो आघात झालेला आहे, त्यांना जे दुःख झालेलं आहे, मला वाटतं ते न भरून निघणारं दुःख आहे. आज त्यांचं कुटुंब येत आहे, सर्व होईल, अंत्यसंस्कार होईल, श्रद्धांजली व्हायला जातील, परंतु दादाची स्मृती ही कार्यकर्त्याच्या मनातून कधीही पुसल्या जाणार नाही. दादा खऱ्या अर्थानं राजकारणामधला एक मोठा व्यक्ती, त्याला वादळ म्हणलं जातं, ते वादळ आज शमवलं गेलेलं आहे, शमलंय ते वादळ. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याच्या डोळ्यात पाणी आहे, प्रत्येक कार्यकर्ता भावनिकतेने दादांच्या आठवणीमध्ये न जाणे कित्येक वर्ष चालले, परंतु दादा गेल्यामुळे महाराष्ट्राचं नुकसान झालंय. त्यांना मी माझ्या पक्षातर्फे, शिवसेनेतर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आदरांजली वाहतो.
वेळेचं महत्त्व जाणणारा नेता म्हणजे अजित पवार असं त्यांनी सांगितलंय. यावेळी अजित पवारांच्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला. सकाळी 6 वाजतापासून आमच्या मीटिंग सुरू व्हायच्या आणि 6 वाजेपासून त्यांच्या पीएचे फोन आम्हाला यायचे, दादा पोहोचले, तुम्ही लवकर या. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अजित पवार यांना देखील ट्विट केलेलं आहे. आपण पाहू शकतो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अजित पवारांना श्रद्धांजली वाहिली आहे.
काही वेळापूर्वीच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील फोन केला होता आणि या अपघातासंदर्भात नेमकं काय घडलं, कसं घडलं या सर्व बाबींसंदर्भात त्यांनी अधिक माहिती जाणून घेतली होती आणि त्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अजित पवार यांना श्रद्धांजली वाहत ट्विट केलेलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वेळापूर्वी अजित पवार यांच्या निधनाची बातमी करताच त्यांच्यासोबतचे दोन फोटो ट्विट केलेले आहेत आणि त्यांच्या कुटुंबाप्रती आपल्या संवेदना आहेत. या दुःखातनं बाहेर पडण्यासाठी या कुटुंबाला देव शक्ती देवो असं त्यांनी त्यांच्या ट्विटमध्ये म्हटलंय. Saddened by the tragic air crash in Baramati, Maharashtra. My thoughts are with all those who lost their loved ones in the crash. Praying for strength and courage for the bereaved families in this moment of profound grief, असं नरेंद्र मोदी यांनी ट्विट केलंय. त्यांनी अजित पवार यांच्यासोबतचे दोन फोटो सुद्धा ट्विट केले. हसतं खेळतं, कणखर, स्पष्टपणे रोखठोक बोलणारं व्यक्तिमत्व आज राज्यानं गमावलंय. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रानं आज दादा माणूस गमावला आहे. 6 वेळा उपमुख्यमंत्रीपद राज्याचं अजित पवार यांनी भूषवलं. मुख्यमंत्री.